करमाळा, कर्जत, पुण्याचे कस्टमर आलेले आहेत. त्यांना आपण आता हा गव्हाचा चीक शिजून दाखवला आहे आपल्या खिची मशीनमध्ये. करमाळ्याचे आहेत, पुण्याचे आहेत आणि हे कर्जतचेही कस्टमर आलेले आहेत. त्यांना हा लाईव्ह डेमो करून दाखवला आहे. आपण चीक शिजून दाखवलेला आहे. यानंतर आता कुरडई मशीनमध्ये टाकून त्यांना लाईव्ह डेमो करून दाखवणार आहोत. synchromech कंपनी, छत्रपती संभाजीनगर, अवश्य भेट द्या. हे बघा, चीक बघा किती व्यवस्थित बनलेला आहे, गिठोळ्या झालेला नाही आणि खाली लागतही नाही आहे. कस्टमर स्वतः चेक करत आहे. आज जे कस्टमर आलेले आहेत त्यांना आपण अ, मुरुक्कू शेपमध्ये, रेग्युलर कुरडई डिझाईनमध्ये आणि एक फ्लावर डिझाईनमध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये गव्हाच्या कुरड्या काढून दाखवलेल्या आहेत. कर्जतचे, करमाळा आणि पुण्याचे कस्टमर होते, त्यांना ह्या सगळ्या डिझाईन काढून दाखवलेल्या आहेत. आपल्या synchromech सी ब्रोज कंपनीमध्ये आलेले होते, त्यांना हा सगळा डेमो दाखवलेला आहे.